कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात कोकणातील घडामोडी. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेडमध्ये सोन्याच्या दागिन्यांनी भरलेली बॅग हरवली. बॅग पुन्हा मिळवून देणाऱ्यास बक्षिसांची घोषणा. कोकणामध्ये सर्वत्र बाप्पाचे जल्लोषात आगमन. भास्कर जाधव आणि सुनील तटकरे यांच्या घरी देखील बाप्पा विराजमान. खेड तालुक्यातील कोंडवली गावकऱ्यांची अनोखी सामूहिक आरती. लहान मोठ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. गावातून एकता आणि बंधुभाव. आणि शिक्षणप्रेमी अशोक ठाकूर यांना श्रद्धांजली. शोकसभेत नागरिकांची हजेरी. भावनिक वातावरणात सर्वांच्याच डोळ्यात अश्रू. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी लोटे ते कांदोशी या मार्गावरती प्रवास करत असताना संजय टेरवकर यांची सोन्याच्या दागिन्यांनी भरलेली बॅग हरवलेली आहे. टेरवकर आपल्या ऑटो रिक्षाने मुलगी व लहान बाळासह प्रवास करत होते. संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास कुलवंडी येथे ही बॅग रिक्षातून पडली असावी असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. सदर बॅग निळसर रंगाची असून त्यात मौल्यवान दागिन्यांसोबत लहान मुलाचे औषध सुद्धा आहे. बॅग परत करणाऱ्यास योग्य ते बक्षीस दिले जाईल असे आवाहन टेरवकर यांनी केले आहे. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात देखील करण्यात आलेली असून नागरिकांना कोणतीही माहिती असल्यास संपर्क करण्यास आवाहन केलेलं आहे. संजय टेरवकर यांनी त्यांचा मोबाईल नंबर देखील दिलेला आहे, 9637325235, इंग्लिशमध्ये 9637325235 असा त्यांचा मोबाईल नंबर आहे. याच्यावरती संपर्क जरूर करा.
मी जान्हवी किशोर चिखलकर. माझे दागिने परशुराम ते कांदोशी प्रवासादरम्यान तिथे कुळवंडी फाट्यावरती खूप पडलेले आहेत. ज्याला कोणी मिळाले असेल त्यांनी माझ्यापर्यंत आणून द्यावे, माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या बाळाची चैन पण त्याच्यामध्ये गेलेली आहे. आमच्या कष्टाचे दागिने आमच्यापर्यंत पोच करावे, त्याला योग्य ते बक्षीस दिले जाईल.
मी संजय शांताराम टेरवकर, राहणार परशुराम, वय वर्ष 55. मी माझ्या ॲटो रिक्षाने माझ्या मुलीला परशुराम ते कांदोशी असा प्रवास करत असताना या प्रवासादरम्यान माझ्या मुलीचे मौल्यवान दागिने, ज्याच्यामध्ये 10 तोळ्याच्या आसपास वजन असलेले मंगळसूत्र, अंगठ्या, चैनी प्लस कानातले अशा टाईप वर्णन असलेले दागिने त्यामध्ये होते. सदर बॅग SL अगरबत्ती असा उल्लेख केलेला होता. ब्ल्यू कलरची असून ती कुळवंडी तांबडवाडी पिकअप शेडच्या पुढील उतारामध्ये पडलेली आहे असं लक्षात आलं. सदर बॅग कोणाला ती मिळाल्यास संजय शांताराम टेरवकर 9637325235 या कॉन्टॅक्ट नंबरवर आणून दिल्यास मी त्यांचा सन्मानपूर्वक असं योग्य ते बक्षीस देऊन त्यांचा स्वागत करेन.
सदर बॅगेमध्ये माझ्या मुलीच्या 3.5 ते 4 महिन्याच्या असलेल्या बाळाची जी सद्यस्थिती चालू असलेली औषधंच्या बॉटल ह्या देखील आहेत. तसेच येलो कलरची एक टॉर्च देखील आहे.
चिपळूण तालुक्यातील तुरंबव गावात आज गणेशोत्सवाचा मंगलमय माहोल पाहायला मिळाला. शिवसेना नेते व आमदार भास्कर जाधव यांनी त्यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या श्री गणेशाचे पूजन केले. पारंपरिक पद्धतीने झालेल्या या विधिपूजनाला कुटुंबियांसह ग्रामस्थ उपस्थित होते. भक्तिभाव, मंगलध्वनी आणि जयघोषात गणेशाची प्रतिष्ठापना होताच घरामध्ये भक्तीचा उत्साह ओसांडून वाहत होता. आमदार जाधव यांच्या घरी दरवर्षी मोठ्या उत्साहात गणपती बसवला जातो. यंदाही भाविकांसाठी बाप्पाच्या दर्शनाची सोय करण्यात आलेली आहे. कोकणातील या धार्मिक वातावरणात आमदार जाधव यांच्या घरी झालेले पूजन गणेशोत्सवाचा उत्साह अधिकच वाढवणारा ठरला आहे. रायगड जिल्ह्याभरात गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू असून आज रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी आपल्या सुतारवाडीत गीतबाग निवासस्थानी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केलेली आहे. या प्रसंगी खासदार तटकरे यांच्यासह संपूर्ण परिवार उपस्थित होता. मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, सुनील तटकरे यांची पत्नी व मातोश्री यांच्यासह नातेवाईक आणि जवळचे सहकारी या धार्मिक विधीला उपस्थित होते. गणपती स्थापनेच्या या क्षणी घरामध्ये मंगलमय वातावरण होते. भाविक आणि ग्रामस्थांनी या प्रतिष्ठापनेला उपस्थित राहून बाप्पाच्या दर्शनाचा लाभ घेतला.
महागणपतये नमः. आवाहनाशासनार्थे अक्षतां समर्पयामि.
खासदार सुनील तटकरे यांच्या घरी दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो.
सिद्धिविनायकपार्श्वे महागणपतये नमः.
हीच परंपरा यंदाही कायम ठेवण्यात आली आहे.
पूजान्ते गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि.
गणपती बाप्पा मोरया या गजरात खेड तालुक्यातील कोंडिवली रोहिदासवाडी या गावात गेली अनेक वर्षे एक अनोखी परंपरा जोपासली जाते आहे. या गावातील सामूहिक आरती कोकणात आदर्श ठरत आहे. गावातील प्रत्येक घरातल्या बाप्पाकडे सकाळ संध्याकाळ सर्वजण जाऊन एकत्र आरती करतात. केवळ आरतीपुरतेच मर्यादा न राहता भजन, कीर्तन, महिला सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये संपूर्ण गावाचा सहभाग असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब असा कुठलाही भेदभाव न करता सर्वजण एकत्र येतात. एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवणं जरी अवघड असलं तरी एक गाव सामूहिक आरती ही संकल्पना कोंडिवलीने यशस्वीपणे राबवलेली आहे. गणेशोत्सव फक्त धार्मिक नाही तर एकतेचा, सौहार्दाचा आणि सामाजिक बंधुभावाचा संदेश देतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे कोंडिवलीतील ही अनोखी सामूहिक आरती.
गणपती बाप्पा.
लोकमान्य टिळकांनी ही जी गणपतीची परंपरा सुरू केली तेव्हापासून आमच्या कोंडिवली गावामध्ये रोहिदासवाडी खेड तालुक्यातील या गावी आम्ही वर्षानुवर्ष म्हणजे आमच्या पूर्वीपासून आम्ही ह्या गणपतीची आरती असो, नाच खेळ गाणे जे असो, हे आम्ही संपूर्ण भावकी किंवा वाडीतील सर्व रहिवासी एकत्र येऊन हे एकोप्याने अखंड रात्रभर ह्या गणपतीचा आनंद लुटत असतो. आणि ह्याप्रमाणे आम्ही आमच्या वाडीमध्ये एकोपा ठेवलेला आहे. आजपर्यंत आमच्या वाडीमध्ये असा कुठेही आम्ही भेदभाव न करता, कोणाशी वैर न करता आम्ही हा कार्यक्रम एकत्र येऊन सगळेजण एका चित्ताने आणि एका दिलाने मिळून हा कार्यक्रम आम्ही जोपासतो. गणपती बाप्पा.
आम्ही आमच्या गावामध्ये प्रत्येक वर्षाला आमची पिढ्यानपिढ्या अशी परंपरा आहे की प्रत्येक घरोघर जाऊन आम्ही श्री गणेशाच्या आरती घेऊन हौसमौज करतो. सर्व ठिकाणी आनंदाने आरत्या होतात. एका गोळा मेळाने सर्व आम्ही आरत्या घेतो. कुठलाही कोणाचाही भावभेद नाही. सर्व ठिकाणी जाऊन आरती घेतो आणि श्रीच्या चरणी आम्ही लोटांगणा घालतो. हीच माझी परमेश्वरा चरणी प्रार्थना.
सदर कोंडिवली रोहिदासवाडीमध्ये आमची एक 25 घर आहेत. या घरामध्ये गवर ही एका घरी असते. आम्ही पारंपरिक पद्धतीने सगळ्या घरामध्ये एका ठिकाणून जी आरती सुरुवात होते मेन घरापासून गौरीच्या, ती शेवटच्या घरापर्यंत आरती खेळीमेळी वातावरणात पार पडते. लहानापासून वरिष्ठांपर्यंत सगळे आरतीला हजर असतात. वाडीमध्ये हा एक एकोपा जो गणपती सण आहे हा उत्सव आणि उद्दिष्ट एक असतं. त्या हिशोबाने कोंडिवली रोहिदासवाडीमध्ये ही परंपरा जपली जाते. या परंपरेमध्ये आम्ही पाहुणे येणाऱ्या पाहुण्यांपासून ते येणाऱ्या उत्सव काळामध्ये सगळ्यांचं मनोभावे स्वागत करतो. प्रत्येक खेळण्याच्या वातावरणात हा उत्सव आम्ही पार पडतो.
आम्ही कोंडिवली रोहिदासवाडीचे सर्व जे नागरिक आहोत ते आमच्या वाडीमध्ये विठ्ठल रुक्माईचं मोठं मंदिर आहे. त्या मंदिरापासून सर्व आम्ही सुरुवात करतो. पहिल्यांदा आम्ही गणपतीची आरती विठ्ठल मंदिरातून सुरुवात करतो. नंतर आम्ही कुलदेवाची जातो. तिथून ते वाडीतील जेवढी घरं आहेत त्या वाडीतील सर्व घरामध्ये व्यवस्थित आम्ही सगळे आरती करतो. आणि ही परंपरा आमच्या आजोबा पंजोबापासून जी काही पूर्वीपासून जी चालत आलेली आहे ते आम्ही सर्व जोपासलेली आहे आणि अशीच जोपासत आम्ही राहणार आहोत की आमची पूर्वीपासून जी परंपरा आहे.
Janakibai Janardan Thakur English medium school आवरेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय अशोक ठाकूर यांच्या शोकसभेत भावनिक वातावरण पाहायला मिळाले. आवरे येथे झालेल्या या शोकसभेमध्ये नागरिक, मान्यवर, हितचिंतक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांनी दिवंगत अशोक ठाकूर यांच्या स्मृतीस श्रद्धांजली वाहिली.
शोकाकुल
त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक व कौटुंबिक कार्याचा आढावा यावेळी घेण्यात आला.
भगिनींनो आणि
अनेक मान्यवरांनी आपल्या शोकसंदेशातून ठाकूर यांच्या कार्याच्या आठवणींना उजाळा दिलाय. या सभेचे सूत्रसंचालन कौशिक ठाकूर यांनी केले. प्रास्ताविक सुनील वर्तक यांनी केले, तर आभार विद्यालयाच्या मुख्याध्यापिका निकिता म्हात्रे यांनी मानले.
नमस्कार. शोकाकुल बंधू भगिनींनो आणि
उपस्थितांचे डोळे पाणावलेले असताना विद्येचा खरा उपासक आणि समाजाची कार्य करणारे व्यक्तिमत्व म्हणून अशोक ठाकूर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
ठाकूर परिवार, फार दिव्य व्यक्ती होती. दिसायला अतिशय साधीभोळी व्यक्ती होती, एक बाणी होती. असा हा अतिशय प्रेमळ, अतिशय प्रेमळ व्यक्ती. शब्द अपुरे पडतील या व्यक्तीसाठी, शब्द अपुरे पडतील. विद्यार्थी मित्रांनो, हे तुमचे संचालक गेले, मला प्रत्येक दिवशी या व्यक्तीची आठवण येतो, कारण यांची ना माझी दोस्ती फार मोठी असायची. आता मगाशी बरेच जणांना अनुभव सांगितले, मी दुसरं नवीन काय सांगणार. छान छान त्यांचं मनोगत व्यक्त केलं, वेगळं असं काय सांगणार. माणसाचे दोन घटक, जन्म आणि मृत्यू, ह्या दोन गोष्टी फार जीवनात महत्वाच्या आहेत. जन्माला कुठे यावं, कोणत्या गावात यावं, कोणत्या जातीत यावं, कोणत्या पंथात यावं, हे आपल्या हातात नसतं. पण जेव्हा माणूस जन्म घेतो तेव्हा हळूच त्याच्या समोर एक चिठ्ठी परमेश्वराने दिली असते, रे बाबा तुला एक दिवस पुन्हा ह्या लोकी यायचं आहे. आणि ठाकूर सरांनी त्या मधल्या काळातलं जे जीवन, त्यांचा जो जीवनपट आहे, मगाशी सरांनी छान बोलले, सर्वांनी ते आपले म्हात्रे सर बोलले, मी दोघा तिघांचे मला थोडा यायला उशीर झाला, छान मनोगत व्यक्त केलं. आणि अशा ह्या 58 वर्षाच्या कारकिर्दीत जे त्यांनी केलं हे तुम्हा आम्हाला शक्य झालं असतं की नाही हे परमेश्वरालाच माहित. अतिशय भारदस्त व्यक्तिमत्व आणि एक आदर्श रयत सेवक. रयत सेवकाने आपल्या मनोगत व्यक्त केलं. रयत सेवक हा खरा हाडामासाचा शिक्षक असतो. ह्या व्यक्तीनं.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Maze Kokan.